कोजागिरी पौर्णिमेला समुद्रमंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून, पूजा करून त्यांना ती भरभरून आशीर्वाद देते. या उलट जर आपण झोपून राहिलो तर आपल्याला वाईट दिवस नक्की येतात. म्हणून कोजागिरीचा हा सण आपल्याला अगदी आनंदाने करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक ह्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, यांच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. पण माता लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरत असते. कोण झोपला आहे, कोण जागरण करत आहे ते ती बघत असते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर्य आणते. तर त्यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला जागरण करायचं असतं. तर आपल्याला 12 ते 12:30 पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. Shri Swami Samarth, welcome to my channel. तर कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करायची आणि आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या सेवा करायच्या ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ माझा नक्की बघा. तर पौर्णिमा जी आहे तर सोमवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी लागणार आहे आणि मंगळवारी सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला जोपर्यंत पौर्णिमेचा काळ आहे त्या काळामध्येच आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला पौर्णिमेची जी कोजागिरी पौर्णिमेची पूजा आहे ती 12च्या नंतरच करायची आहे. मांडणी तुम्ही आधीही 5 मिनिटं आधी करू शकता किंवा कारण पूजा मांडणीला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटात पूजा मांडणी होऊन जाते. तर सर्वप्रथम तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरायचे आहे. तुमच्याकडे पांढरे नसतील तर तुम्ही कोणत्याही रंगाचं घेऊ शकता. आणि आपल्याला इंद्रदेवाची स्थापना करायची आहे. तर आपल्याला थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आहे. पहिले आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, त्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यामध्ये आंब्याची 5 पानं ठेवायची आहे. त्यावरती कलश नारळ ठेवायचं नाहीये. आंब्याचे तुम्ही 7 पानेही घेऊ शकता. आणि ही पूजा आपल्याला रात्री 12च्या नंतरच आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही वाटलंच तर पूजा मांडणी 5 मिनिटं आधी करू शकता. रात्रीच्या 12 वाजताच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. तर त्या दिवशी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आणि सोमवारी जे आहे तर आपल्याला पौर्णिमेचा आपण सत्यनारायण करत असतो दर महिन्याला, तर ती सत्यनारायण पूजा जी आहे तर आपण प्रदोष काळात करून घ्यायची आहे. त्या दिवशी 4च्या नंतर आपण ती पूजा करून घ्यायची आहे, सत्यनारायण पूजा, आपला महिन्याचा जो सत्यनारायण असतो तो. आणि त्यानंतर रात्री आपल्याला 12च्या नंतर ही सेवा करायची आहे लक्ष्मीची. आणि कोजागिरी पौर्णिमेला जे आहे तर तुम्हाला जागरण करायचं आहे, कारण को जागरती म्हणजे कोण जागरण करत आहे, तर याचा अर्थ असा होतो की त्या दिवशी कोण जागरण करत आहे, तर आपल्याला जागरण करायचं असतं. 12च्या नंतर सुद्धा आपल्याला सेवा करायची असतात. तर आपल्याला त्या दिवशी जे आहे इंद्र, माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि चंद्र हे आपल्याला यांचे प्रतीक काढायचे आहे. तर आपल्याला इंद्राचं प्रतीक म्हणजे हे कलश मांडून झालेलं आहे. तर आता ही जी आहे तर ही माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्ही 2 विड्याची पानं घ्या, त्यावरती थोडंसं अक्षता ठेवा आणि त्यावरती सुपारी म्हणून किंवा मग तुम्ही तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तुम्ही श्रीयंत्रसुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे मी सुपारी स्वरूप म्हणून माता लक्ष्मीची पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू अर्पण करून अक्षता अर्पण करून आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. आणि माझ्याकडे श्रीयंत्र पण होतं आणि मी श्रीयंत्र पण ठेवलेलं आहे. आणि इकडे आपल्याला कुबेरांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावरती आपण सुपारी स्वरूप, तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा ठेवू शकता. ज्यांच्याकडे श्रीयंत्र कुबेर यंत्र असेल त्यांनी विड्याच्या पानावरती त्याची पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी सुपारी स्वरूप म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्री कुबेर यांची सेवा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करून अक्षता अर्पण करून आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या ज्या सुपाऱ्या आहेत तर ह्या सुपाऱ्या आपण लक्ष्मीपूजनासाठी पण ठेवू शकतो. त्या दिवशी आपल्याला सुपाऱ्यांचा पूजा करून घ्यायची आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि चंद्र स्वरूप, चंद्राचे जे प्रतीक आहे तर आपण एखादं तुम्ही चांदीचं कॉईनसुद्धा घेऊ शकता गोल, किंवा मग तुम्ही तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे, व्यवस्थित गोल करून घ्यायचे आहे. चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, फुल अर्पण करून घ्यायचं आहे. कोजागिरीची ही पूजा आहे, ही पूजा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुली ज्यांना जमत असेल ते करू शकतात. आणि मासिक धर्म जर आलेला असेल तर त्या स्त्रियांनी पूजा मांडू नये, दुसऱ्यांकडून मांडून घ्यावी. मी श्रीयंत्र पण ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला श्रीयंत्रावरती जे आहे तर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तुमच्याकडे असेल श्रीयंत्र तर श्रीयंत्र ठेवा आणि आपल्याला श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे कमळगट्ट्याची माळ ठेवून. त्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तर ही जी सेवा आहे ही सेवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. घरामध्ये धन धान्य संपत्ती ऐश्वर वैभव येण्यासाठी आपण ही सेवा करायची आहे. तर प्रत्येक पुरुषांनी महिलांनी ही सेवा नक्की करावी. आणि रात्री 12 आपल्याला 12 वाजेच्या नंतर 12 वाजून 39 मिनिटापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर माझ्याकडे हे अशा प्रकारचं कुबेर यंत्र होतं. तर तुमच्याकडे जे असेल कुबेर यंत्र मोठं छोटं ते तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे हे होतं, मी सुपाऱ्याही ठेवल्या आहे आणि यंत्रसुद्धा ठेवले आहे. तर मी त्याला त्याची पूजा करून घेतली, हळदी कुंकू अर्पण करून अक्षता अर्पण करून कुबेर यंत्राची पण पूजा करून घेतली. त्यानंतर तुम्हाला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि खाली भरीव चौकोन काढून त्यावरती दुधाचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे आणि तुळशीपत्र जे आहे तुम्ही दुपारीच तोडून ठेवा. त्यावरती पाणी फिरवून थोडंसं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. तर आपल्याला आपण कोजागिरीला जे आहे ते दूध आळवतो तो ते आपल्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवून मगच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहेत आपल्याला इंद्राचं प्रतीक, माता लक्ष्मीचं, भगवान कुबेर आणि भगवान चंद्र यांचं हे जे चार प्रतीक आहे तर यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्याला ज्या काही सेवा आहे तर त्या आपल्याला 12 वाजून 39 मिनिटाच्या आत आपल्याला करायच्या आहे. तर आपण सेवा करायला 12 वाजता सुरुवात करायची आहे आणि 39 मिनिटापर्यंत आपल्याला आपल्याला सेवा संपवायची आहे. तर कोणत्या कोणत्या सेवा तुम्हाला करायच्या आहे ते मी तुम्हाला सांगते. पूजा करून झाल्यानंतर, प्रसाद दाखवून झाल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला प्रार्थना म्हणताना ऋणरोगादि दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. तर आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. आणि दुधाचा नैवेद्य जो आहे तर तो फक्त घरातीलच व्यक्तींनी घ्यायचा आहे, बाहेरच्यांना आपल्याला द्यायचा नाही आहे. आणि आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे, तर सर्वप्रथम आपल्याला स्वामी समर्थ जपमाळ जी आहे तर ती 11 वेळेला घ्यायची आहे. 11 वेळेला जर शक्य नसेल तर एक वेळा घ्यायची आहे. आणि त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे आपल्याला एक एक माळ जप घ्यायचा आहे सगळ्यांचा. श्री सुक्तम एक वेळेस घ्यायचा आहे, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळेला घ्यायचं आहे आणि गीतेतील 15वा अध्याय हा एक वेळेला घ्यायचा आहे. ह्या ज्या सेवा आहे ह्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे. तर तुम्हाला मी पेज नंबर सांगते आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र 34 पेज नंबरवरती आहे. कुबेर मंत्र 36 पेज नंबरवरती आहे. व्यंकटेश स्तोत्र 169 पेज नंबरवरती आहे. गीतेचा 15वा अध्याय जो आहे तो 163 पेज नंबरवरती आहे आणि श्री सुक्तम 119 पेज नंबरवरती आहे. हे सगळे जे आहे जर हे नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेले आहे, प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला जे जमेल तुम्ही ते करू शकता. प्राकृतमध्ये म्हणू शकता किंवा मग संस्कृतमध्ये म्हणू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत तर 12 वाजून 39 मिनिटाच्या आतमध्ये घ्यायच्या आहे आपल्याला आणि सगळ्यांनी जागरण करायचं आहे. त्या दिवशी मस्तपैकी छान आपल्याला दूध आळवायचं आहे, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यांनी ही आवर्जून पूजा करा.
भगवान इंद्र, लक्ष्मी, कुबेर, चंद्र यांची ही वर्षातून सेवा करायची एकमेव वेळ असते. या रात्री शरदांच्या चांदण्यांमध्ये जे लोक आनंदाने रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि जे लोक झोपतात, झोपून राहतात, सेवा करत नाही त्यांच्यावर अलक्ष्मी रागवते आणि मग आपल्यावर वाईट दिवस येतात. तर कोण जागतोय, कोण जागरती यावरूनच कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं नाव पडलेलं आहे. तर ह्याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा कोण करत नाही हे तो बघत असतो. तर त्यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला झोपायचं नाही आहे. लहान मुलं असतील तर त्यांना झोपू द्या, म्हातारी आजारी माणसं असतील तर त्यांना झोपू द्या, पण जी तरुण व्यक्ती असेल आपल्यासारखी महिला, पुरुष त्यांनी जागरण करायचं आहे.
तर पूजा मांडणी आपल्याला केव्हा उचलायची आहे? तर पूजा मांडणी जी आहे तर ती मंगळवारी आपल्याला सकाळी उचलायची आहे. आणि जे कलशातलं पाणी आहे तर ते तुम्ही झाडाला टाकू शकता किंवा मग तुळशीला सुद्धा टाकलं तरी चालेल. तर अशा प्रकारची आहे साधी सोपी ही पूजा. तुम्हाला कशी वाटली? माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.